नमस्कार मंडळी, मी Poonam Devkar, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आमच्या गावचा बाजार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपला मटकीचा व्यवसाय आहे. तर आता आम्ही आलेलो आहे बाजारामध्ये मटकी विकण्यासाठी आणि आमच्या इकडं प्रचंड पाऊस झालाय, त्याच्यामुळं सगळीकडे चिखल चिखलच झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते. इथे बघू शकता ही आपली मटकीची पाटी, इकडं आहे हुलग्याची पाटी. ह्याला कुळीत पण म्हणतात, हुलगे पण म्हणतात. तर असे मोड आलेले आहेत आणि हा आहे आमच्या गावचा बाजार. तर तुम्ही बघू शकता चिखल झालाय भरपूर आणि असं आपलं थोडक्यात दुकान लावलेलं आहे. सगळं पाणी पाणी झालंय. व्यवसाय करणं सोपी गोष्ट नाहीये. हा दिसतंय ना तुम्ही, पावसा पाण्यात विकावं लागतंय का नाही? तर चिखल झाला तरी व्यवसाय करावा लागतो. व्यवसायामध्ये सगळ्यात महत्वाचा असतो तो म्हणजे संयम. तर असं चिखलात बसलोय आम्ही, पावसा पाण्याचं ऊन वाऱ्याचं व्यवसाय करावा लागतो मंडळी.
गिऱ्हाईक वाढलेलं आहे आणि आता तुम्हाला दाखवतो आपल्या मटकीला गर्दी किती होते आणि आपल्या हुलग्याला गर्दी किती होते.
किती काय काय पाहिजे?
चल let's go, मी तुम्हाला दाखवते किती आपल्या मटकीला आणि हुलग्याला गर्दी आहे आणि लोकांच्या डिमांड काय आहे.
सत्तर ते ऐंशी, सत्तर ते ऐंशी, सत्तर ते ऐंशी.
कारण मम्मी आज खूप दिवसात आली आणि मी पण मम्मीवर आले.
मी महिनाभर सुट्टी वरती होते हिच्या हाताला फ्रॅक्चर झाल्यामुळं. तर आता आम्ही आलोय बाजारात, नाही का नाही?
तर आता गर्दी बघूया आणि क्वालिटी पण बघूया त्यांच्या गिऱ्हाईकांच्या तोंडात. अरे
प्रतिक्रिया बघूया, प्रतिक्रिया. त्याला हुलगाच आवडतं बाई. तुम्ही नेलता ना कच्चा, चांगलं लागलं का? त्याला लय आवडतं बाई हुलगा. त्याची मम्मी सांगत होती मला मटकी. मग काय काय हिरव्या मिरचीची करते मम्मी का मसाले का? होय का? त्याच्या मम्मीने कच्चा नेलता, मोड आले का? आलते ना हुलगा? बरं दे रे एवढंच. हुलगा किती वीसचा पावशे पंचवीस. मग वीसचा देऊ का? वीसचा देऊ का?
हम्म.
दोघींची घेऊ का एकत्र?
बिलकुल खट्टा ऐसा बेचारा
का ग? गरम पाणी प्या की. नाही नाही, वेगळं वेगळं पण असतं.
हात राहिला का तुझा? हा, पप्पाने सांगितलं होतं, मी जर मुळावर विसरायची.
दरवेळेस कसं आम्ही आता किती महिने
कोण जातो आता?
हा,
तीच काय पडली?
ते काय झालं, पहिले एक ऑपरेशन झालं होतं आणि मग पुरीने एक खो दिला आणि पडले.
अगं काय.
मंडळी, जसे की मी तुम्हाला म्हणलेले, आजींनी फुलं दिली आणि आम्ही घेऊन पण आलो. मी त्यांना म्हणलं दे थोडीशी, दिली मग.
अहो ती वरचे लावलं का नाही चावी चालू
तर आता आम्ही चाललोय गाडीमध्ये घरी. तर मम्मा काय म्हणशील तुझ्या युट्यूब फॅमिलीला?
हा, माझ्या युट्यूब फॅमिलीला म्हणन, व्यवसाय करा, प्रामाणिकपणे करा आणि व्यवसायामध्ये खूप कष्ट करावं लागतं, संघर्ष करावा लागतो, तेव्हाच आपला व्यवसाय मोठा होत असतो, हळूहळू होत असतो. व्यवसायाला थोडा वेळ द्यावा लागतो. व्यवसाय लगेच मोठा होत नसतो, व्यवसायाला वेळ द्यावा लागतो वर्षानुवर्ष.
पप्पा बसले ते.
हा, लवकर संपली ना लवकर त्याच्यामुळे <laughs>
आणि तर चला आपण आता जाऊया.
घरी.